पोलीसभरतीला वारंवार भरपूर प्रश्न रिपीट होत असतात, त्याचपैकी काही प्रश्न आपण आज बघणार आहे. बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा नानासाहेब पेशवे. आता बघा, इथं नानासाहेब पेशवे किंवा जो काही अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे त्यावरती वेगवेगळे प्रश्न विचारले जात असतात, त्याची सखोल माहिती इथं दिलेली आहे. बघा, नेतृत्व नानासाहेब पेशवे व त्यांचा सेनापती तात्यासाहेब टोपे. त्याच्यानंतर कानपूरमध्ये बिठूर हे क्रांतिकारकांचे प्रमुख केंद्र होते, याच्यावर सुद्धा प्रश्न येत असतो. त्याच्यानंतर तात्या टोपे यांना अठराशे एकोणसाठ मध्ये फाशी देण्यात आली होती, यावरती सुद्धा प्रश्न विचारले जात असतात. त्याच्यानंतर बघा, खालीलपैकी कोणती व्यक्ती अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नाही? आता संबंधित नाही विचारलेलं आहे, तर संबंधित नाही तर काश्मीरचा जो काही राजा गुलाब सिंग हा त्या अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित नव्हता. त्याच्यानंतर बघा, इथं उठाव व त्याचे नेतृत्व, त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जात असतात, ते सुद्धा तुम्हाला इथं दिलेले आहे. बिहारचं जे काही जगदीशपूर म्हणून होतं त्याचं जे काही नेतृत्व आहे राणा कुंवरसिंह. त्याच्यानंतर झाशीचं जे काही नेतृत्व आहे राणी लक्ष्मीबाई, लखनौ बेगम हजरत महल, कानपूर नानासाहेब टोपे व नानासाहेब पेशवे तात्या टोपे. अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला वारंवार रिपीट होत असता. बघा, इथं सुद्धा एक प्रश्न रिपीट झालेला आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता ईस्ट इंडिया कंपनी आणि सिराज उद्दौला यांच्यामध्ये पहिले प्लासीचे युद्ध कधी झाले होते? तेवीस जून सतराशे सत्तावन्न. त्याच्यानंतर प्लासीच्या लढाईचा हा जो काही प्रश्न आहे तो आतापर्यंत दहा पेक्षा जास्त वेळा विचारला गेलेला आहे. म्हणजे जे प्रश्न वारंवार विचारले जात असतात, रिपीट होत असतात, ते किती वेळा आलेले आणि कशा प्रकारे रिपीट होतात, कोणते घटक रिपीट होतात, ते आपल्या या पुस्तकामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये दिलेले आहे आणि एका प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण दिलेले आहे, जेणेकरून तुमचा सात ते आठ प्रश्नाचा अभ्यास हा एकाच प्रश्नाच्या स्पष्टीकरणामधून होणार आहे. घटकनुसार प्रश्नसंच आहे. या प्रश्नसंचाचं नाव आहे बघा काळा घोडा प्रश्नसंच, त्यालाच आपण पोलीस भरती ग्रंथ असं सुद्धा म्हणतो. या पोलीस भरती ग्रंथ पुस्तकामध्ये सामान्य ज्ञान व मराठी भाग एक मध्ये जे काही प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते ते सगळे प्रश्न तुम्हाला इथं विश्लेषण करून दिलेले. त्याच्यानंतर भाग दोन मध्ये गणित बुद्धिमत्ताचे सगळे प्रश्न व त्याचं डिटेलमध्ये विश्लेषण दिलेले. आपल्या जवळच्या दुकानामध्ये जाऊन हे पुस्तक एकदा नक्की बघा, आवडलं तरच घ्या किंवा तुम्ही अमेझॉनवरून सुद्धा हे पुस्तक ऑर्डर करू शकता. धन्यवाद.